नमस्कार, मी Pradeep keluskar. Pradeep keluskar या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. आजची आपली कथा आहे ग म भ न. एक सूचना, या कथेतील सर्व पात्र व प्रसंग संपूर्णतः काल्पनिक आहेत. कोणत्याही सत्य घटनेशी तसेच जीवित किंवा मृत व्यक्तीशी संदर्भ आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. तर आता ऐकूया माझी कथा ग म भ न. मधूची घाई झाली होती. आज रात्री 10 पर्यटक यायचे होते. आबांनी त्याला बोलावून सांगितले होते, रात्री 10 लोक येऊचे असत, 3 जोडपी असत, बाकीची 4 कॉमन मध्ये. सगळे रूम तयार ठेव, लादी पुशान घेल, संडास साफ करून ठेव, गादी झाडून घेव, नवीन चादरी आणून ठेव कपाटातले, बाथरूमात पाणी येता की नाही ता बघ, नवीन साबण ठेव, एक नाही दोन कामेच काम. या पर्यटन लॉजमध्ये मधू एकटाच सर्व पाहणार. मालक आबा नुसते ऑर्डरी सोडणारा आणि कामे झाली नाही तर शिव्या देणार. आबांची बायको बाई मध्ये मध्ये ती बोलवणार, दुकानातून हे आणून दे मधू, मधू ह्याला आज आणून पोचव, मधू हे कर, मधूला ते. मधूला 5 वाजता शाळेच्या बाजूला जायचे असते, कारण त्यावेळी शाळा सुटते. युनिफॉर्म घातलेली मुलगे मुली त्याला पाहायच्या असतात. शर्ट इन करून वर पट्टा बांधून पायात बूट घालून नाहीतर चप्पल घालून घराकडे धावत जाणारे मुलगे आणि निळा स्कर्ट पांढरा पोलका कमरेला पट्टा बांधून बूट नाहीतर चप्पल घालून रमत गमत गप्पा मारत निघालेल्या मुली तो डोळे फाडून फाडून पाहत असतो. आपल्या नशिबात शाळा नाही. शाळा नाही म्हणजे दप्तर नाही, शाळेचे कपडे नाही, बूट नाही. पण आज अचानक पर्यटक येणार म्हणजे त्यांची सोय पाहता पाहता आपल्याला उशीर होणार, म्हणजे आज आपल्याला शाळेकडे जाता येणार नाही याचे त्याला वाईट वाटते. शाळेतून घरी जाणाऱ्या मुलात एक प्रमोद नावाचा मुलगा त्याच्या ओळखीचा झाला. मधू रोज प्रमोदला भेटत होता आणि त्याच्या कपड्याकडे बुटाकडे डोळे फाडून पाहत होता. मधूने आज झटपट काम संपवले आणि बाईंना ओरडून सांगितले, आबांनी सांगितलेली सगळी कामं केलंय आम्ही, हा आता जरा शाळेकडे जाऊन येतोय. बाईंना माहीत होते या मुलाला शाळेत जायचं पण अभ्यास करायचा, पण आपल्या या घरात आपल्या ह्या घरात सतत त्याला कामे आणि धावपळ. त्यात आता पर्यटन लॉज सुरू केले आपल्या नवऱ्याने, आबाने, त्याचा व्याप. रोज पर्यटक येत असतात, मुंबई, पुणे, सांगली, कोल्हापूर, कुठून कुठून. मधूने मालतीताईची सायकल बाहेर काढली आणि पॅडल मारत मारत तो शाळेच्या दिशेने जोरात निघाला. आज त्याला उशीरच झाला, कारण शाळा सुटली होती आणि मुले घरी पोचली होती. मधूला चुकल्या चुकल्यासारखे वाटले. शाळेतून घरी जाणारी मुले पाहिली की त्याला आपण शाळेत गेल्यासारखे वाटले. निराश मनाने मधू घरी आला. मालतीताई बाहेरच बसली होती. त्याला पाहताच ती म्हणाली, खै गेलस रे शाळेकडे? रोज शाळेकडे जाऊन तुका काय समाधान वाटता? मधू गप्प बसला आणि सायकल माटवाच्या खुटीला लावून लॉजमध्ये गेला. बाई पदराला हात पुसत बाहेर आली आणि मालतीला म्हणाली, मधू इलो काय?
तेका सांग रूप साफ करून ठेव, नाहीतर आबा गाळी घालतले. गेलो आत. पण बाई, मधुक शाळेत जावची, अभ्यास करूची आवड असा गे, म्हणून तो शाळेकडे घिरटे घालता. तेका घाला ना शाळेत, शिकान दे तेका. माका कसा शाळेत घातलात? गो माले, तू आमचा चेडू, तू नाय शिकलस तर तुका चाकरमानी घोव कसो गावतलो? हो मधू. बाईंच्या डोळ्यासमोर आले. तिचं खरं तर लग्न झालं आबांची, तेव्हा समोरच्या त्या मांगरात जन्या राहत होता. जन्या म्हणजे तो मांगर आबांचाच, पण तिकडे सह्याद्री पट्ट्यातून आलेला जन्या फिरत फिरत खलाटीत आला आणि आबांची कामे करता करता कायमचाच आबाकडे राहिला. आबांची पण खूप कामे असत. 150 माड होते. देवबागच्या हवेत आणि माशाचे कूट घातल्यामुळे माड खूप लागत. जन्या माडावर चढायला शिकला. नारळ काढणे, नारळ सोलणे, माडांना पाणी लावणे, माशाचे कूट घालणे, चुडते वळणे, सगळी कामे जन्या करू लागला. आबांनी जन्याचे लग्न करून दिले आणि पार्वती या मांगरात आबांना आणखी एक काम करायला बाई मिळाली. ती बागेतील कचरा गोळा करत असे, त्याला आग लावत असे, शिवाय घरातील भांडी कपडे बाईंना मदत करत नाही. आबा बाई यांची कन्या मालती, तिला न्हाऊ घालणे, शाळेत पोचवणे सारेच पार्वती करत होती. 2 वर्षे झाली आणि पार्वती गरोदर राहिली, पण ती काम करतच होती. 7व्या महिन्यातच तिला प्रसूती वेदना सुरू झाल्या. धावपळ करत आबांनी तिला Malvan च्या सरकारी हॉस्पिटलमध्ये नेले, पण मुलगा वाचला आणि पार्वती गेली. तोच जन्या पार्वतीचा मुलगा हा मधू. समज येत होती तेव्हापासून मधू ह्या घरात वावरत होता. बाई त्याला पेज वाढायची, जन्याबरोबर जेवण वाढायचे. तो लहानपणापासून आबांची मुलगी मालती तिच्या आजूबाजूला असायचा. आजूबाजूची मुले शाळेत जायची तेव्हा मधूला त्यांचा हेवा वाटायचा. मुले मुली शाळेचा युनिफॉर्म घालून दप्तर घेऊन शाळेत जाताना तो एक टक पाहत राहायचा. पण बाईनी दुकानात पाठवली की वाटेत दिसणाऱ्या शाळेकडे पाहत राहायचा. बाईंना कळत होत याला शाळेची ओढ आहे, पण आबा त्याला शाळेत घालायचे बोलत नव्हते. आणि मधूचा बाबा जन्या म्हणजे नुसता बैल, त्याला शाळा शिक्षण हे काय असतं हे माहीत नसायचं. फक्त मालकांनी म्हणजे आबांनी सांगितलेले काम करणे एवढंच. मधू 6 वर्षाचा होता तेव्हा जन्या माड्यावरून पडून मरण पावला आणि आता मधूला फक्त आबांचाच घराचा आसरा राहिला. आबांची कन्या मालती Malvan च्या कॉलेजमधून ग्रॅज्युएट झाली आणि नोकरीसाठी अर्ज करू लागली. कोकणात त्या काळात पर्यटन हा व्यवसाय अंग धरू लागला होता. देवबाग तारकर्ली भागात अनेक लोकांनी छोटी छोटी पर्यटन हॉटेल सुरू केली आणि भरघोस पर्यटक येऊ लागले. आबांची नदी आणि समुद्राच्या संगमाजवळ जागा होती. त्या ठिकाणी त्यांनी 10 खोल्यांचे लॉज सुरू केले आणि पहिल्या दिवसापासून पर्यटक येऊ लागले. त्यांना जेवण नाश्ता वगैरे घरातून बाई आणि मालती करून देत आणि छोटा मधू त्यांना हाताखाली मिळाला. मग मधूला 1 मिनिट विश्रांती मिळेल. लॉजची साफसफाई आबांनी त्याच्यावर टाकली. शिवाय चादरी बेडशीट धुणे, घरात सामान आणून देणे, पर्यटकांना जेवण पोचवणे, त्यांना सिगरेट दारू सोडा आणून देणे सर्वच मधूचे काम. वेळ असे तेव्हा मधू मालती बरोबर गप्पा मार, तिला मनातले सांगे. रोजच्याप्रमाणे तो शाळेच्या रस्त्यावर जाऊ आला आणि मालतीला म्हणाला, ताई गो ताई, ताई माका शाळेत जावचा असा गो, ऐकलं मगा गम भन शिकाचा असा. आबांका सांग नाव माझा शाळेत घालूक सांग मग आबांका. मी आबांका सांगून दमले रे, आबांचे व्याप खूप, त्या तुझ्यासारखं पोरगो हाताखाली गावलो मग ते तुझं नाव शाळेत घालूचं नाही. पण या लक्षात ठेव, माझा आता लगीन झाला ना की तुका मी माझ्या घरात घेऊन जाते आणि तुझं नाव तिकडच्या शाळेत घालते निश्चित. पण ताई तुझा लगीन केव्हा होतं लागो? बघूया, माका बघू येऊची असत पुण्यासून रविवारी. मग मी पुण्यात गेले ना की तुका मी बरोबर नेतय आणि तुझं नाव शाळेत घालते. ताई त्या निश्चित मा? होय होय निश्चित. मधू खुश झाला. आता त्याला समजले शाळेत जायचे असेल तर हे घर सोडायला हवं. या घरात राहून शाळेत जायची आणि गमभन शिकायची इच्छा कधीच पुरी होणार नाही. रविवारी पुण्याहून पाहुणे मालतीला पाहायला आले आणि लग्न निश्चित करून गेले. मग आबाबाईची धावपळ सुरू झाली आणि मधूचे काम दुप्पट वाढले. मालतीताईने लग्नानंतर पुण्याला सोबत नेण्याचा आणि शाळेत नाव घालायचा शब्द दिला म्हणून मधू हवेत होता. रोज दुपारी तो त्याच्या मित्रांबरोबर संगमावर पोहायला जायचा. देवबागचा हा संगम म्हणजे कर्ली खाडी आणि अरबी समुद्र यांच्या पाण्याचा संगम. तुफान भरलेली कर्ली खाडी समुद्रात घुसायची आणि एक भोवरा तयार व्हायचा. मधू त्या भोवऱ्यात एका वाकलेल्या माडावरून उडी मारायचा. आज भोवऱ्यातून वर येताना त्याच्या मनात पुण्याला जायचे आणि गमभन शिकायचे विचार. Malvan च्या जानकी मंगल कार्यालयात मालतीताईचे लग्न झाले. मधुला वाटत होतं आता ताई म्हणेल, मधू तू पण चल माझ्याबरोबर, म्हणून तो ताईच्या मागे मागे होता. पण ताई शेवटपर्यंत त्याला काही बोललीच. ताई पुण्याला गेली. मधुला वाटे ताई बाईला फोन करेल आणि सांगेल मधुला पाठव कोणाबरोबर तरी माझ्याकडे. पण ताई काही म्हणालीच नाही. मग ताई एक महिन्यानंतर माहेरी आली. तेव्हा म्हणाली, अरे मधू, आमचा पुण्याचा घर अगदी लहान असा रे, आता मोठं ब्लॉक घेऊचो ठरलो आमचो, तिकडे गेलो ना की मी तुका नेते. मधू खट्टू झाला. रोज शाळा सुटताना शाळेच्या रस्त्यावर धावत होता. मुला मुलींना पाहून खुश होत होता. मग मालतीताई बाहेर माहेरी आली, ती मोठं पोट घेऊन. आता 6 महिने देवबागात राहणार म्हणजे या वर्षी पण शाळेत. मालतीताई त्याला म्हणाली, तुका पुण्यात नेऊची आणि शाळेत घालूची इच्छा होती रे बघ, पण आमच्या घराचा काम काय होणार नाही बघ. घरात 8 माणसं, त्यात आता माझ्या या बाळाची भर, इंचभर जागा नाही. मधू खट्टू झाला. आता दुसरा काहीतरी मार्ग पाहायला हे त्याच्या लक्षात आलं. त्यांच्या पर्यटक केंद्रात अनेक पर्यटक येत. त्यांना तो सांगू लागला, माका हायसून घेऊन जावा हो लोकांना, माका हायसून घेऊन जावा, मी तुमच्या घरची सगळी कामा करीन, फक्त माका एकच करा, माका शाळेत घाला, माका गमभन शिकायचा असा. पर्यटकांना हा फुकट कामाचा पोरगा हवा होता, पण शाळेत घालायला कोणी तयार नव्हतं. एक दिवस गद्रे नावाचे नवरा बायको पर्यटक म्हणून आले. मधुला ही जोडी प्रेमळ वाटली.
त्याने त्यांना उत्तम सर्व्हिस दिली. वेळेत गरम पाणी दिलं, शहाळी फोडून दिली, काजूगर आणून दिले. त्या गद्रे काकांना पण त्याने सांगितलं, माका तुमच्याकडे घेऊन जावा हो, ती तुमची सगळी घरातली काम करील, फक्त एकच करा, माका शाळेत घाला. हा, माका फक्त शाळेत घालून माका शिकायचा असं. गद्रे म्हणाले, हो हो, ये तू आमच्याबरोबर, आम्ही उद्या जाणार. उद्या दुपारी 1ची ट्रेन आहे आमची Kudal, 10 वाजता होडी मिळणार आहे पलीकडे जायला. होय ना? होय, तर मिळतले. उद्या 2 होडी असतात या नदीत, अर्ध्या अर्ध्या तासात सुटतात, मिळतले. मी बाईक सांगतोय आणि येते तुमच्याबरोबर. मधू बाहेर गेल्यावर गद्रेंची बायको नवऱ्याला म्हणाली, कशाला चेष्टा करता त्या गरीबाची, आपण नेऊ शकतो काय त्याला? आणि शाळेत? अगं कुठली शाळा आणि कुठलं काय, ती आपली त्याची फिरकी घेतली, जरा 2 मिनिटाची मस्करी. आणि गद्रे मोठ्याने हसला. इकडे मधू खूप आनंदात होता. त्याने आज माडावरून भोवऱ्यात खोल उडी मारली आणि मनसोक्त पोहला. त्याने सवंगड्यांना पण सांगितलं, मी शाळेत जाते बाबा मुंबईच्या, उद्या मी चाललंय. त्याच्या सर्व सवंगड्यांना आपण त्याचा हेवा वाटला. आबा कोल्हापूरला गेलेले. त्याने माईना सांगितलं, मी आता जातो मुंबईला. माईना वाईट वाटलं, पण तिला माहीत होते या गावात त्याचं शिक्षण होणार नाही, आबा त्याला राबवून घेणार. माईने त्याला 1000 रुपये दिले आणि सांगितले, जा शिक्षण घे, पण समजा लक्षात घे, कुठेही काही सोय झाली नाही तर लक्षात ठेव, हे घर तुझं आहे, या घर तुझं असा समजा तू हैसर बिंदास ये, या घरात तुझो आसरो तुका असा. मधुरा रात्रभर झोप लागली. या कुशीवरून त्या कुशीवर त्याला मुंबईचे वेध लागले. सकाळी लवकर उठून त्याने बाईंना नमस्कार केला आणि नदीची तर गाठली. नदीच्या तरीवर कडे प्रवासी जमले होते. त्यांना पलीकडे जायचे होते. कुणाला परुळ्याला, कुणाला वेंगुर्ल्याला, कुणाला Kudal ला. मधू गद्रे जोडीची वाट पाहत होता. 10ची होडी भरत आली, एवढ्यात गद्रे जोडी धावत धावत आली आणि होडीत चढली. ती दोघं होडीत चढली हे पाहून मधू पण होडीत चढला आणि होडी भरली म्हणून नावाड्याने होडी सोडली. मधू होडीच्या टोकाला बसला होता. नावाडी त्याच्या बाजूलाच होता. मधू हळूच गद्रेंकडे पाहत होता. त्यांनी आपल्याकडे पाहिले की हळूच तो हसणार होता आणि आपण होडीत आहोत असे सांगणार होता. होडी मध्यावर आली आणि गद्रेचे मधूकडे लक्ष गेले. मधू हसला. गद्रे म्हणाले, कुठे निघालास रे? तुमच्या बरोबर मुंबईत. अरे अरे, मी तुझी गंमत केली, तुला खरं वाटलं की काय? गद्रेची बायको म्हणाली, तरी मी यांना सांगत होते ह्या मुलाची मस्करी करू नका. अरे बाळा, आम्ही दोघं नोकरी करणार आहे, घरात कोणी नाही असतं आमच्या, तुला कसं नेणार आम्ही आणि शाळेत कसं घालणार सांग? गद्रे जोडी दुसरीकडे पाहायला. मधू रडायला लागला. त्याने बाईला सांगून घर सोडलं होतं. मधुला वाटायला लागलं त्या नदीत उडी मारावी आणि जीव द्यावा. होडी पलीकडच्या किनाऱ्याला लागली. Kudal आणि वेंगुर्ला बस उभ्याच होत्या प्रवाशांना नेण्यासाठी. प्रवासी झटपट उतरले.
फक्त एक मधू सोडून तो बसून होता. गद्रे उतरले, मधू जवळ आले आणि खिशातून 500ची नोट काढली आणि मधूच्या हातात कोंबली. मधूने लगेच ती नोट गद्रेला परत केली आणि तो दुसरीकडे पाहू लागला. त्यांच्याकडे एक कटाक्ष टाकून गद्रे जोडी Kudal च्या गाडीच्या दिशेने निघाली. होडीवाला नावाडी मघापासून मधूकडे पाहत. त्या माणसाने खिशात घातलेले 500 रुपये या मुलाने परत केले हे त्याने पाहिले. मघापासून हा मुलगा रडतोय हे पण त्याने पाहिले. होडी आता परत निघाली होती. होडीत तीनच प्रवासी चढले, बाकी मधू आणि नावाडी फक्त. नावाडी मधूला म्हणाला, काय झाला बाळा तुझा, तू कित्या रडतस, माका सगळा सांग बघा, सांग काय तर झाला तर. मधू म्हणाला, हे गद्रे आबांच्या लॉजमध्ये रवलेले, मी त्यांना सांगलंय माका शाळेत घाला, मी त्यांना सांगलेलं फक्त माका शाळेत घाला, आम्ही तुमच्या घरची सगळी कामा करीत. त्यांनी होय म्हटला आणि आता म्हणतात आणि आता नाही म्हणतात. मी त्यांना सांगितले माका शाळेत घाला, मी तुमच्या घरची सगळी कामा करीत, म्हणून मी या होडीत चालले. आणि आता ते नाही म्हणतात, तुका नाही झोप जमाचा म्हणतात. तू शाळेत जाणच नाही आणि तुझ्या हाऊस बापूस खै रे? होडीवाल्याने मधूला विचारलं. मधूने रडत रडत आपली सगळी कहाणी सांगितली. आबा सगळी कामं सांगतात पण शाळेत घालत नाही. मालती ताईन सुद्धा पुण्यात घेऊन शाळेत घालते म्हणून सांगितल्यात, पण आता सांगता नाही म्हणत. या गदरेने सुद्धा माका फसवल्याने. नावाडी सर्व ऐकत होता. मधूचे बोलणं संपल्यावर तो म्हणाला, बाळा तू रडा नको, तुका शाळेतच जावचा असा मा. अरे चल माझ्या बरोबर, हा तुझ्या येदोच माझो झील असा. अरे मी काय श्रीमंत नाही, या होडियर माझा पोट, पण 2 वेळा जेवतोय मजेत. हा मी तिकडे Malvan च्या जवळ होते, तारकलीच्या आडी, स्वतःचा माझा घर असा. मधुने डोळे पुसले. खराच खराच माका शाळेत घालतालाच? अरे मी काय तुका मुंबईत होतो गदरो वाटलंय काय रे? का तुझो आबा, हा का ताई तुझी मालती ताई? अरे रोज 10 वेळा एक खाडी ओलांडून पलीकडे जाते, समजला? सकाळी उठल्या उठल्या रामेश्वराच्या देवळात जाते मी Malvan च्या, चल माझ्या बरोबर. होडी पलीकडे लावून नावाडी मधूचा हात पकडून आपल्या घरी घेऊन गेला. बायको मुलांना त्याने मोठ्याने ओरडून सांगितले, हे बघ गो शालिनी, हा खाडीत आज मोठो प्राणी गावलो हो बघ, आजपासून हो लक्षात ठेवा, हो प्राणी हयच रवतलो रमेश बरोबर, हा रमेश बरोबर शाळेत जातलो. मधू घाबरत घाबरत पुढे गेला. नावाड्याची बायको पुढे आली आणि तिने मधूला जवळ घेतलं. त्याचा हात धरून ती म्हणाली, चल, ती रडतच की त्या सोड, रडा नको, चल पेच खाऊ की. मधू आज रमेश बरोबर पेच जेवू लागला. जूनमध्ये रमेश बरोबर मधू शाळेत जाऊ लागला आणि पाठीवर लिहू लागला, क म भ न, क म भ न.
तर मंडळी, कशी वाटली माझी ही कथा? माझे Pradeep keluskar हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि तुमच्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि आपल्या खालच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स अवश्य लिहा. तसेच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.